नमस्कार दर्शक हो, कुलस्वामिनी यमाई महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात कुलस्वामिनी यमाई महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही न्यूज.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. जे तरुण त- नेतृत्व तुम्ही सांगताय ना, ते राजकारणात काही नवीन नाही. हा पहिला प्रश्न. आज पंधरा वर्षापासून त्या क्षेत्रामध्ये काम केल्यामुळे अनुभवाचा साठा भरपूर आहे. सर्व ज्येष्ठांचे आशीर्वाद बरोबर आहेत आणि हेच गावात सगळे पाहुणे रावळे, नातेवाईक, शेजारी सगळीकडे. त्यामुळे त्यांना काही अडचणीचा विषय नाही. तरुण पिढी सगळ्या पद्धतीने देणार, तन मन धन.
सगळ्या पद्धतीने तुम्ही त्यांना हे करणार आहात. आताच वरुडे गावचे तांबे, माणिकशेठ तांबे यांनी आता राजकीय वर्तुळातल्या ज्या घडामोडी आहेत त्या अनुषंगाने त्यांनी त्यांची प्रतिक्रिया दिलेली आहेत.
पूर्वी मी शाळेत असल्यापासून मला राजकारणाची आवड होती आणि आपल्या भागामध्ये जे पैशाचं पूर्व संकट आलं होतं दोन हजार सहा साली साली त्यांच्यासोबत आम्ही काम केलं आणि तेव्हापासून मला समाजकारणाची एक आवड निर्माण तयार झाली आणि आवड निर्माण तयार केली, आपण समाजामध्ये जात आलो, काम करत आहे, शेवटी लो लोक आपल्याला त्याची संधी देते. त्याच्याच मार्फत मला गावात ग्रामपंचायतीला लोकांनी संधी दिली. आणि
प्रथम लोकनियुक्त सरपंच म्हणून तुम्हाला संधी दिली. बरं, तुम्ही आता ह्या उद्या होऊ घातलेल्या म्हणजे तुम्ही आता सांगितलं की बाबा शालेय आणि महाविद्यालयीन जीवनात होणाऱ्या संस्कृतीतून काही चित्तवृत्ती प्रज्वलित होतात आणि त्यातूनच खऱ्या व्यक्तिमत्वाचा जन्म होत असतो. सर्वसामान्यांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी तुम्ही अल्पवयात काय केलेलं की राजकारणात आले, पण कौतुकाची थाप तुमच्यावरती राजू शेठ जवळेकर यांच्या माध्यमातून मिळाली आणि तुम्ही राजकीय क्षेत्र काय केलेले घेतलेलं आहे. परंतु तुम्ही राजकीय क्षेत्रात उतरल्याच्या नंतर आप तुमचं पहिलं ध्येय आणि पहिलं धोरण गावासाठी तुम्ही काय उपक्रम राबवलेले आहेत?
मी माझ्या गावामध्ये म्हणजे गाडकवाडी मी दोन हजार पहिली निवडणूक दोन हजार बारा ते तेरा साली पहिली निवडणूक लढलो. तेव्हापासून मी आपल्या भागाचे नेते त्यावेळेस राजशेठ जवळेकर स पंचायत समिती उपसभापती होते, पुन्हा सदस्य होते, दादा पारदेव जिल्हा परिषद सदस्य, वंदना यांच्यामार्फत मी गावामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या योजना राबवल्या. त्यामध्ये वैयक्तिक लाभाच्या योजना असतील, म्हणजे पुन्हा पिण्याच्या पाण्यासाठी जे पाहिजे त्यासाठी मी वेगवेगळ्या प्र प्रकारचे प्रयत्न केले. आणि त्याच्यामध्ये सुरुवातीच्या काळामध्ये मी निवडणुकीमध्ये येण्याच्या अगोदर मी लोकांमध्ये रेशनिंग कार्डाचं काम असेल, लाईट लोकांची लाईट बिल भरण्याचं काम असेल किंवा वेगवेगळ्या वैयक्तिक लाभा म्हणजे मग आता आज रोजी माझ्या गाडकवाडीतला मा माणूस आजपर्यंत पंचायत समितीमध्ये कधी मी येऊन देत नाही, कारण का लोकांनी आपल्या त्यासाठी निवडून दिलेलं असतं. लोकांना जर हेलपाटे मारायला लागले तर मग आपला उपयोग काय? हे माझं हे ध्येय धोरण आहे.
तुम्ही आतापर्यंत हेरगिरीने ते कार्यरत काम केलेलं आहे.
जे माझे मार्गदर्शक होते स्वर्गीय आमदार सुरेशभाऊ गोरे आणि तत्कालीन रावशेठ जवळेकर यांच्यामार्फत आपल्या पूर्व भागात जे दुष्काळी सावट आलं होतं त्यावेळेस जनावरांना पिण्यासाठी पाणी नव्हता, खाण्यासाठी चारा नव्हता. मग आम्ही सुरेशभाऊंच्या मार्फत सुरेशभाऊंना विनंती केली, भाऊ ह्या भागाचं भविष्यकाळात आम्हाला म्हणजे हे निवडणुका येतील हे जातील हा आमचा भाग नव्हता, परंतु एक लोकांसाठी आपल्या पहिल्यापासून आवड आहे. सुरेशभाऊंना सांगितलं काय जे प्रयत्न लागेल मी तिथे चोवीस तास काम करतो, पण तुम्ही आम्हाला वरतून ताकद द्या. त्या दोन्हीच्या सांगड घालून तिथं वरुडे गावात चारा छावणी तयार केली. मग त्यामध्ये वेगवेगळ्या लोकांनी त्यामध्ये सहभाग घेऊन काहींनी पैशाचं दान केलं, काहींनी चाऱ्याचं दान केलं, अशा प्रकारचे करून एक
तुम्ही हे काम केलेलं आहे.
आजूबाजूच्या परिसरामध्ये आपण वरुडची मशानभूमी असेल त्या ठिकाणी दहा लाख रुपयाचं सभामंडप आम्ही त्यावेळेस एकनाथ शिंदेच्या मार्फत त्या ठिकाणी दिलेलं आहे. असे वेगवेगळ्या ठिकाणी दहा दहा पंधरा पंधरा लाख रुपये त्यांनी निधी टाकला.
बरं साहेब, तुम्ही आता सांगितलं की पुरोगामी विचाराची धारणा डोळ्यासमोर ठेवून शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराची प्रेरणा आणि त्यांच्या पावलावरती व त्यांचं ध्येय आणि धोरण डोळ्यासमोर ठेवून तुम्ही आज काय केले, शिंदे साहेबांच्या माध्यमातून दहा लाख रुपयाचा फंड स्मशानभूमीसाठी आणलेला आहे. सरपंच साहेब,
पाहिलं तर आपला वाफगाव पंचायत समिती गण हा दोन्ही बाजूनी विभागला, एक दुष्काळी भाग म्हणून आहे आणि एक पाण्याखाला किंवा शहरालगतची गावं. शहरालगतच्या गावांमध्ये तिथं पाण्याची कमतरता नाही, पण तिथे रस्ते, सांडपाणी, लाईट जे पाहिजे ते तिथं गरजेचं आहे. आणि पूर्व भागामध्ये एक शेती शेतीसाठी पाणी, पिण्यासाठी पाणी, त्यामध्ये आमची आता कळमोडी धरणाचं पाण्यासाठी आमचा पूर्व भागातील सर्व सरपंच मंडळी आमचा सगळ्यांचा प्रयोग चालू आहे, जेणेकरून लवकरात लवकर कसे त्याचा मार्ग लागेल त्यासाठी आमचा प्रयत्न चालू आहे. पुन्हा पिण्याच्या पाण्यासाठी आता जलजीवन मिशनची योजना चालू आहे, त्यामध्ये काही गावांमध्ये पिण्याचं पाणी आत्तापर्यंत गेलेलं आहे, काही गावांमध्ये अजून येणं गरजेचं आहे, त्यासाठी आमचा प्रयत्न चालू आहे प्रयत्न चालू आहे.
हा प्रयत्न करू आताच नाही. आणि तुमचा पहिला मासूद मुद्दा काय आहे की पाणी, बेरोजगारी हटली पाहिजे, भूतपूर्व मुलांच्या हाताला काम लागलं पाहिजे आणि तुमचा भाग सुजलम सुफलम कशा पद्धतीने होईल यासाठी तुम्ही काटेकोरपणे आणि कटिबद्ध आहात. धन्यवाद, अभिनंदन सरपंच साहेब. तुमचं पाऊल असंच यश करीत होणार आहे, तुमच्याला सहकार्य व्हावा आणि तुम्ही ठरवलेला प्रत्येक क्षण साकार व्हावा आणि पंचायत समिती गणामधून तुमचा भरघोस मताने विजय व्हावा. जय हिंद, जय महाराष्ट्र. घोडके पत्रकार, महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या कुलस्वामिनी यमाई महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही न्यूज चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त कुलस्वामिनी यमाई महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही न्यूज.